मोठे कार्यक्रम आहेत, सगळे लोकोपयोगी लोकाभिमुख या ठिकाणी प्रकल्प उभे राहत आहेत. आम्ही देखील अडीच वर्षात जे काम केलं राज्यामध्ये, मी, देवेंद्रजी, अजितदादा टीमने आम्ही काम केलं, त्याची पोच पावती एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे कल्याणकारी लोकाभिमुख योजना आम्ही केल्या, लाडकी बहीण योजना आणि इतरही योजना, शेतकरी, कष्टकरी, या ठिकाणी युवा प्रशिक्षण, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी योजना केल्या. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. कोणी किती विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आम्ही जे जे बोललो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आमची टीम तीच आहे आणि आमच्या गाडीचं इंजिन पण तेच आहे, डबल इंजिनचं सरकार. मोदीजी देखील आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे जे जे आम्ही बोललोय ते ते आम्ही टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने पुढं करणार. हा महायुतीचा शब्द आहे.
आपल्या मे महिन्याचा जो हप्ता आहे तो कोणत्या तारखेला जमा होईल याबद्दलची सविस्तर माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तसेच ते म्हणालेले आहेत की कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार याबद्दलची सुद्धा एक मोठी अपडेट आपण समोर पाहणार आहोत. तर पहा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हा जो अकरावा हप्ता आहे तो मिळाला का, तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून इथं सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, तर आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक कामाची बातमी इथं समोर आलेली आहे, एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना मे आणि जून महिन्याचा जो हप्ता आहे म्हणजेच अकरावा आणि बारावा हप्ता हा सोबतच येणार का अशी माहिती सर्वत्र पसरत आहे. तर याबद्दलची जी सविस्तर अपडेट आहे ती आपण पुढे पाहणार आहोत. तर पहा, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार का का पंधराशे रुपये मिळणार याबद्दलची जी मोठी अपडेट आहे ती नक्की काय आहे हे आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथे नक्कीच करायचा आहे. पहा, लाडकी बहीण योजनेत मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येऊ शकतो अशी शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींना मे महिन्यामध्येच तीन हजार रुपये सोबत मिळू शकतात, कारण मे आणि जून महिन्याचा जो हप्ता आहे तो एकत्र पंधराशे पंधराशे रुपये असे एकूण तीन हजार रुपये त्यांना इथं सोबत मिळू शकतात. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न आपल्या सर्व लाडक्या बहिणी इथं विचारत आहेत. मे महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू झाला आहे, तरीही अद्याप योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. त्यामुळे महिलांच्या मनात आता अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. दरम्यान आता मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येणार का असाही प्रश्न महिला विचारत आहेत. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपये मिळणार मे महिन्याचे का मे आणि जून महिन्याचे मिळून असे तीन हजार रुपये मिळणार असा प्रश्न आता आपल्या महिला शासनाला, आपल्या सरकारला इथं विचारत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे.
तर पहा, मे मे आणि जूनचा हप्ता एकत्र येणार का अशी माहिती समोर आलेली आहे. तर ती काय आहे ती अपडेट आपण इथे पाहणार आहोत. पहा, मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. त्यातच अनेक जण मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येणार असल्याचं बोलत आहेत. याचं कारण असं की आता मे महिना संपायला फक्त दहा दिवस उरलेले आहेत. पहा, आज आहे वीस मे, म्हणजेच मे महिना संपायला इथं दहा दिवस उरलेले आहेत. तर दहा दिवसांनी मे महिना संपत आहे. त्याचसोबत एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला देण्यात आला होता, त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. पहा, तसेच काही जणांना एप्रिल महिन्याचा सुद्धा जो दहावा हप्ता आहे तो इथं भेटलेला नाही, म्हणून काही लाडक्या बहिणींना मे आणि एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता असे तीन हजार रुपयेसुद्धा सोबत मिळू शकतात आणि काही लाडक्या बहिणींना एप्रिल, मे आणि जून असे तिन्ही महिन्याचे साडेचार हजार रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये देखील इथं सोबत मिळू शकतात. तर तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला का हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. पहा, जर मे महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला तर महिलांना जून आणि मेचे पैसे एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही हप्ते मिळून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात अशी देखील शक्यता इथं वर्तवली जात आहे. मात्र याबाबत अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. अधिकृत माहिती समोर आल्यानंतरच मे आणि जूनचा हप्ता एकत्र येणार की नाही हे इथं स्प-, हे इथं स्पष्ट होऊन जाणार आहे. पहा, म्हणजेच एकदा काय अधिकृत माहिती समोर आली, शासनाने घोषणा केली, सरकारने जर घोषणा केली तर नक्कीच ए मे आणि जून महिन्याचे जे तीन हजार रुपये आहे ते इथं आपल्या लाडक्या बहिणींना एक सोबतच त्यांच्या खात्यावरती जमा केले जाऊ शकतात. पहा, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार अशी देखील माहिती इथं समोर आलेली आहे आणि त्याबद्दलची जी मोठी अपडेट आहे ते आपण इथे पाहणार आहोत. पहा, लाडकी बहीण योजनेत जर दोन महिन्याचे पैसे एकत्र दिले तर महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होतील. त्याचसोबत ज्या लाभार्थी महिलांना मागच्या महिन्याचे पैसे आले नाहीत त्यांनाही पैसे येऊ शकतात. पहा, आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं की काही लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे सुद्धा जो दहावा हप्ता आहे याचे पंधराशे रुपये त्यांना मिळालेले नाहीत, म्हणजेच त्यांना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये आणि मे महिन्याचे पंधराशे रुपये असे देखील तीन हजार रुपये येऊ शकतात. आणि एप्रिल, मे आणि जून दहावा, अकरावा आणि बारावा असे तीन महिन्याचे मिळून त्यांना चार हजार पाचशे रुपये देखील त्यांना येऊ शकतात अशी देखील शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, त्यांना मे त्यांना या महिन्यात दोन महिन्याचे पैसे मिळतील, त्यामुळे अनेक प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण होत आहेत. तर पहा, लाडक्या बहिणी योजनेमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये येणार याचं कारण सुद्धा एक समोर आलेलं आहे, ते आपण इथे पुढे स्पष्टपणे पाहणार आहोत. पहा, लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार आहे. काही बहिणींच्या खात्यात या महिन्यात तीन हजार रुपये येणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे दहा हप्ते मिळाले का हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून तुम्हाला एप्रिल, मे आणि जून महिन्याचे पैसे मिळणार का आणि कधी मिळणार याची माहिती आपण इथे पुढे पाहणार आहोत.
पहा, लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे. मे महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने आपल्या लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. लाडक्या बहिणी लाडक्या बहिणींना पुढच्या आठवड्यामध्ये हा मे महिन्याचा हप्ता येऊ शकतो अशी देखील शक्यता इथं वर्तवली जात आहे. दरम्यान काही महिलांच्या खात्यात पंधराशे रुपयांच्या ऐवजी तीन हजार रुपये देखील येणार असल्याची माहिती इथं आपले इथं समोर आलेली दिसत आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना मे महिन्यातील हप्ता लवकरच मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. काही बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये पाठवले जाणार आहेत. मागच्या महिन्यात या महिलांच्या खात्यात या महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पैसे जमा झालेले नव्हते, तेव्हा मागच्या आणि सुरू असलेल्या महिन्याचे असे एकत्रित करून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतील असं देखील आपल्या सरकारनं इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींना इथं घाबरवायचं काहीच गर कारण नाही, कारण ज्यांना दहावा हप्ता मिळालेला नाही त्यांना देखील लवकरच हा एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा हप्ता सोबतच त्यांना दिला जाणार आहे. पहा, ज्या महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा झालेली नाही अशा सर्व बहिणींच्या खात्यामध्ये एकाच वेळी दोन हप्त्याची रक्कम सरकारद्वारे पाठवली जाणार आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये पाठवले जातील अशी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत अशी इथं शक्यता वर्तवली जात आहे. आणि हे सर्व पैसे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ह्या हप्त्याचे दोन्ही हप्त्याचे पैसे जमा केले जाण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. वीस मे म्हणजेच दहा दिवस राहिलेले आहेत मे महिना संपायला आणि नक्कीच आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या येत्या दहा दिवसामध्ये एप्रिलचे आणि मे महिन्याचे तीन हजार रुपये इथं जमा केले जाणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी इथं असणार आहे. तर पहा सूत्र तर पहा सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्यातील हप्त्याचे पैसे पंचवीस मे पासून पाठवण्यास सुरुवात होणार आहे. पहा, इथं स्पष्टपणे तारीखसुद्धा सांगितलेली आहे की पंचवीस मे पासून लाडक्या बहिणींना मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे तो इथं जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर एकतीस मे पर्यंत योजनेसाठी पात्र असणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. पहा, म्हणजेच पंचवीस मे पासून एकतीस मे पर्यंत ह्या पाच सहा पाच ते सहा दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे पैसे इथं जमा केले जाणार आहेत. पहा, महाराष्ट्र राज्यातील एकूण दोन पॉईंट बावन्न कोटी महिला लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. पहा, तुम्ही देखील मे महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहात का हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे आणि याचा फायदा सर्व लाडक्या बहिणींना इथं होणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नक्कीच येत्या पंचवीस तारखेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच पाच दिवसापासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वितरित व्हायला सुरुवात होणार आहे आणि तिथून पुढे पाच ते सहा दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर ही सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी इथं असणार आहे.